नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून भाजपमध्ये हातमिळवणी केलेले अजित पवार यांना त्यांच्याच गटातील नेत्याकडून जोरदार धक्का बसण्याची शक्यता आहे. अजित पवार गटातील 12 नेते मंत्री हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे समजते. तसेच उरलेले नेते हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असा दावा काँग्रेसचे नेते अतुल लोंढे यांनी केला आहे. लोंढे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर याबाबत ट्विट केले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हवालाने दिलेले ट्विट केले आहे. धोखे पे धोखा, असा कोई सगा नहीं जिसे भाजपने ठगा नहीं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 12 बडे नेते माजी आमदार लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा शिल्लक राहिलेला राष्ट्रवादीचा दुसरा गट शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत जाणार, असे ट्विट अतुल लोंढे यांनी केले.